भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे निधन. भारताच्या उदारमतवादी धोरणाचे जनक व माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे ब्याण्णव्या वर्षी गुरुवारी रात्री दिल्लीच्या एम्स रुग्णालयात निधन झाले. डॉक्टर मनमोहन सिंग हे काही दिवसांपासून आजारी होते. त्यांच्यावर घरीच उपचार करण्यात येत होते. दरम्यान सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी घरी असताना अचानक ते बेशुद्ध पडले. त्यांना लगेच आठ वाजून सहा मिनिटांनी नवी दिल्ली येथील एम्स हॉस्पिटलच्या इमर्जन्सी विभागात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी अथक प्रयत्न केले मात्र डॉक्टर मनमोहन सिंग यांना रात्री नऊ वाजून एकावन्न मिनिटांनी मृत घोषित करण्यात आले. याबाबत एम्स हॉस्पिटलच्या मीडिया विभागाने एक प्रेस नोट जारी केली आहे. डॉक्टर मनमोहन सिंग हे प्रकृतीच्या कारणास्तव गेल्या काही वर्षांपासून राजकारणापासून दूर होते. डॉक्टर मनमोहन सिंग हे दोनदा देशाचे पंतप्रधान होते. ते अनेक दिवसांपासून आरोग्य संबंधित समस्यांनी त्रस्त होते. याआधी त्यांना अनेकदा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र यावेळी त्यांचे निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी व तीन मुली आहेत.